नमस्कार, आपल्यासोबत आहेत कॅन्सरवरती मात केलेले इनूची गोष्ट मी अजून जिवंत आहे या पुस्तकाचे लेखक युनुस सय्यद. आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसा होता पुस्तकाचा प्रवास आणि कॅन्सरवर मात केली आपण तोही प्रवास?
ॲक्च्युली मी इथंच ह्याच कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि इथंच शिकत असताना मला कॅन्सर झाला. तर माझे 3 वर्ष त्या ट्रीटमेंटमध्ये गेले आणि कॅन्सरसोबत मला एकाच वेळेस 13-14 वेगळे आजार झाले. त्याच्यामध्ये न्युमोनिया, ब्रॉन्कायटिस, ॲस्परगिलिस, त्याच्यानंतर एक हार्टचा स्ट्रोक पण येऊन गेला, चिकन पॉक्स झाला, डायबिटीज, असे बरेच आजार एकत्र झाले आणि एक वर्षभर माझी ती हॉस्पिटलाइज होतो मी आणि 2 वर्ष बेड रेस्ट होतो. माझी केमो, रेडिएशन बऱ्याच गोष्टी झाल्या. सो तर माझी सिच्युएशन अशी होती की मला असं पाहिजे होतं की एखादं पुस्तक पाहिजे होतं की ज्याच्यात मला इन्स्पिरेशन मिळेल किंवा गाईडलाईन कळेल किंवा ट्रीटमेंटमध्ये काय कसं करायला पाहिजे किंवा कसं कसं नाही. तर ते मला असं वाटलं की ही प्रोसेस कोणीच आजपर्यंत सांगितलेलं नाही पुस्तक रूपात. आणि ज्यावेळेस मी डॉक्टरांना विचारलं, त्यांनी मला एक अमेरिकेतलं पुस्तक दिलं, सॉरी कॅनडातलं पुस्तक दिलं, लान्स आर्मस्ट्रॉंगचं. तर मग म्हणलं इंडियामध्ये असं पुस्तक नाही का? तर ते बोलले की नाही आहे असं पुस्तक. तर मग मी विचार केला की आपणच असं पुस्तक लिहावं की ज्याच्याने जे नवीन कॅन्सर पेशंट आहे त्यांना एक गाईडलाईन होऊन जाईल आणि त्यांना माझ्या स्टोरी थ्रू पण कळेल की बाबा कॅन्सर झालं तर नेमकं करायला काय पाहिजे. मग त्या सगळ्याच गोष्टी, मग ज्या टेक्निकल गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, त्या माझ्या स्टोरीच्या माध्यमातून त्या वाचकांपर्यंत आल्या पाहिजे. कमीत कमी ते कॅन्सर सर्वायवर जे आहेत किंवा पेशंट आहेत जे ट्रीटमेंट घेतात अशा लोकांना इन्स्पिरेशन मिळेल ह्या दृष्टीने मी ते पुस्तक लिहिलं. लिहितानाचा प्रवास थोडा थोडा अवघडच होता, कारण माझी सिच्युएशन तशी लिहिण्यासारखी नव्हती, कारण मला पेन पण जास्त वेळ होल्ड करता येत नसायचा किंवा 2-4 ओळी बसून लिहू शकतो एवढं पण माझा स्टॅमिना नसायचा. तरी पण मी 2 ओळी, 4 ओळी, 6 ओळी असं करत करत 3 वर्षात ते पुस्तक ट्रीटमेंटसोबत लिहून काढलं मी. असं आहे एकंदरीत.
चालतं. या पुस्तकाच्या माध्यमातून आपण युवकांना काय सांगाल?
मी युवकांना एवढंच सांगाल की कमीत कमी व्यसन करू नका. दारू, सिगरेट, गुटखा असो किंवा कॅन्सर ज्या गोष्टीतून होतो ती गोष्ट तुम्ही करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही चांगलं वाचन करा, चांगले तुमचे छंद लावा, बाकीच्या गोष्टी करा, व्यायाम करा आणि तुमची हेल्थवर जास्त फोकस करा. कारण की आयुष्यात ना सगळ्या गोष्टी परत कमावता येतात, म्हणजे एकदा हेल्थ खराब झाली तर ते कमावता येत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काय असेल ना आयुष्यात तर ती जिवंत राहणं ही आहे. आणि जिवंत राहण्यासारखा मोठा संघर्ष दुसरा कशातच नाही आहे आणि जिवंत राहण्यापेक्षा मोठी गोष्ट या जगात दुसरी कोणतीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या हेल्थकडं, वेल्थकडं लक्ष द्या आणि शेवटी ज्यावेळेस तुम्ही आजारी पडाल, काही होईल, तर त्या काळात तुमचे मित्र आणि घरचेच असणार, नातेवाईकच तुमच्यासोबत असणार. त्यामुळे आईवडिलांसोबत खूप चांगलं वागा, कारण की आजकालचे युवक जे आहेत ना ते आईवडिलांसोबत व्यवस्थित वागत नाहीत, मित्रांसोबत, यांच्यासोबत, सगळ्यांसोबत चांगलं वागतात पण ते वागत नाही. पण ज्यावेळेस जर उद्या तुम्हाला चुकून असा कॅन्सरसारखा आजार वगैरे झाला तर त्यावेळेस तुमचे आई आणि वडील तेच असणार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत नीट वागा आणि व्यसन करू नका, हेल्दी राहा, व्यायाम करा आणि अभ्यास करत राहा.
Thank you sir.